झाले, अचानक सकाळी महापूर आल्यामुळं म्हसवडमध्ये स्टँडच्या समोरचा परिसर पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे.
अगदी आठ नऊच्या सुमारास लोंढा आला आणि हॉटेलमध्ये आणि अगदी सगळीकडे शिंगणापूर चौकापासून स्टँडपर्यंत भरपूर पाऊस, अ, लोंढा पावसाचं पाणी होतं. अ, हॉटेलमध्ये भरपूर नुकसान झालं.
माझ्या शॉपचे कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपयाचे मशीनचे नुकसान झालेले आहे. बाकी इतर साहित्य आम्ही अ, योग्य ठिकाणी पो- पोहोचवले होते.
एक पाच ते सात मिनिटामध्ये सं सकाळी अ, नऊच्या दरम्यान साधारण अ, पाणी भरलं त्या ठिकाणी आणि रस्त्यावरती पण पूर्णपणे अ, पाणी भरलं होतं. अ, नदीला पूर आल्यामुळं पाणी भरलं आणि अ, माझं बऱ्यापैकी कॅमेरा वगैरे असतील, प्रिंटर असेल, बऱ्यापैकी नुकसान झालं आणि अ, जवळजवळ पाच ते सात लाख रुपयाचं नुकसान झालंय.
दहा लाखाचं नुकसान टोटल झालेलं आहे. फर्निचर, रोकड कॅश एक पाच लाख रुपये आहे आणि कागदपत्र पूर्ण भिजून गेलेले आहेत.
अ, नुकसान तसं बघायला गेलं तर नुकसान आता सांगता येत नाही, पण पाच दहा लाखाचं नुकसान असं किरकोळ एक एका गाड्यावाल्याच झालं. मग असं बघितलं तर दहा वीस गाड्या आहेत.
कुणाचंही अं, न भरून निघण्यासारखं नुकसान झालेलं आहे. अतिशय कष्टाने ही दुकानं उभा केलेली, परंतु आज पाण्यामुळे पूर्णपणे नाव उद्ध्वस्त झालेले आहे.
mhaswad शहरात आज पावसाने प्रचंड हाहाकार माजवला. शिंगणापूर चौक ते बसस्थानक परिसर पूर्ण पाण्याखाली गेला. व्यापाऱ्यांच्या आणि व्यावसायिकांच्या दुकानात पाणी घुसलं. लाखो रुपयांचं नुकसान होऊन व्यापारी वर्ग हतबल झाला. पावसाच्या पाण्यात भिजलेला माल, उद्ध्वस्त झालेली दुकानं आणि व्यापाऱ्यांचा आक्रोश हे दृश्य हृदय पिळवटून टाकणारं होतं. दवाखाने, पतसंस्था, हॉटेल, फोटोशॉप, कॉम्प्युटर शॉप, medical या सगळ्या व्यवसायांवर या पावसाचं संकट कोसळलं. पण या संकटाच्या काळात धावून आले शेखरभाऊ गोरे. व्यापाऱ्यांचा आधार बनून त्यांनी मदतीचा हात दिला. त्यांच्या माध्यमातून सुरेखाताई पखाले तातडीने मदतीला धावून आल्या. ट्रॅक्टर आणि मोटारच्या मदतीने दुकानातील पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था केली. संकटाच्या या क्षणी दिलासा मिळाल्याने व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. शेखरभाऊंच्या माध्यमातून आणि सरकारच्या पाठिंब्याने व्यापाऱ्यांना मदत मिळवून देऊ, असा शब्द सुरेखाताईंनी दिला.
दुकानदारांचं खूप नुकसान झाले. त्यात मेडिकल असतील, अं, बाजार असतील, लोकांचं खानावळ असेल, असे बरे बरेच शॉपमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांची अं, म्हणजे नुकसान झाले. तर त्या त्यासाठी मुख्य अधिकाऱ्यांना म्हणजे अं, फोन करून तहसीलदार मॅडमशी बोलणं झालं, माझं प्रांत मॅडमशी झालं आणि अं, त्यांच्याशी बोलणं झालं असतं त्या अं, तातडीने पंचनामा करणार असे त्यांनी मला अं, आश्वासन दिलं. आणि शासन आपल्या बरोबर आहे, तसंच शेखरभाऊ अं, स्वतः जी लागल ती मदत अं, द्यायला तयार आहेत. आणि अं, आता पाहणी केल्यानंतर माझ्या निदर्शनास आल्यानंतर शेखरभाऊंना फोन करून सांगितलं की पाणी इथलं काढणं खूप गरजेचं आहे. भाऊनी पंधरा ते वीस मिनिटात तीन चार मड पंप पाठवून दिले आणि आता पाणी काढायची प्रोसेस चालू आहे.
आजच्या या पावसाने mhaswad शहर हादरलं, पण संकटाच्या काळात धावून येणारे हातच खरा दिलासा देऊन जातात.
ताई धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे येऊन पहिल्यांदा आमची सांत्वन केले, भेट दिली. तुमच्या मार्गदर्शनाने आम्हाला मडपंप मिळाला आणि पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था झाली. ताई तुमचं मनापासून आभार. पहिल्यांदा आमच्या इथं मशीनचं, माझ्या तीन मशीनचं नुकसान झालेलं आहे. माझ्या तीन मशीन पाण्यात. हा, शेखर भाऊ आणि पकाले ताई यांच्या मार्गदर्शनातून पाणी काढण्याचं काम सुरू आहे. ताई आभार तुमचं, एवढ्या तातडीने मदत केली या.
या सगळ्या परिस्थितीत mhaswad परिसरात एकच चर्चा रंगली, याला जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासनाने सतर्कता दाखवली, आपत्कालीन व्यवस्थापन विभागही मदतीला धावून आला, तरीही व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान थांबवता आले नाही. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेत, शहराच्या पायाभूत सुविधा किती सक्षम आहेत? दरवर्षी पावसाळा आला की अशीच परिस्थिती का निर्माण होते? यावर नेमकं उत्तर कोण देणार?
अ, नगर परिषदेचे अ, आपत्ती व्यवस्थापनाची टीम असेल, आमचे फायर फायटर व सर्व अ, कर्मचारी आपण आज सकाळपासून सर्व ठिकाणी अ, फिरून कुठं प- पाणी साचले त्या त्या ठिकाणी जे सी बी असेल किंवा अ, आपल्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने ते पाणी आपण काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे. या कामाला सर्व शहरातील आपले जे पदाधिकारी असतील अ, त्यांनी आपल्याला या ठिकाणी मदत केलेली आहे. सगळ्यांनी अ, त्यांनी स- सहकार्य चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
जे व्यवसायधारक यांचे काय नुकसान झाले असेल त्याबाबत सर्व पंचनामे वगैरे करून शासनामार्फत जे काय मदत भेट मिळवता येईल आणि भेटवण्याचं त्यांना आम्ही सर्व सहकार्य करू. आणि नगर परिषदेमार्फत जी काय अजून आम्हाला काय मदत करता येईल त्या चांगल्या प्रकारे आम्ही नगर परिषदेमार्फत सुद्धा मदत करू नागरिकाला. धन्यवाद.
संकटात मदत झाली खरी, पण पुढे अशी परिस्थिती टाळण्यासाठी जबाबदार कोण पावले उचलणार? व्यापाऱ्यांचे नुकसान मोठं झालंय, मदत मिळेल, पण हा प्रश्न कायमस्वरूपी कधी सुटणार? पावसाने mhaswad हादरलंय, आता प्रश्न असा, शहराचा पायाभूत विकास कधी होणार? नुकसान भरून निघेल, पण विश्वास परत कधी मिळणार? जबाबदार कोण?
मंडळी, तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि माणदेश प्राईमला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.